नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे. सध्याच्याला अर्धापूर तालुक्यातील चोरंबा या सर्कलमध्ये आहे. या ठिकाणी ऊर्ध्व पैनगंगेचा उजवा कालवा जाणारा हा मोठा मायनर आहे. या ठिकाणी पाहू शकता आपण, हे अर्धापूर तालुक्यातून जाणारं सगळ्यात मोठा असा हे कॅनॉल आहे. ह्या कॅनॉलमध्ये अर्धापूर तालुक्यातील शेणी या गावातील सोळा अठरा वर्षीय तरुण काल यात्रेला आले असता ह्या ठिकाणी हातपाय धुण्यासाठी आला असता तर त्या ठिकाणी हात घसरून तो पडलेला आपण पाहू शकता. या ठिकाणी हाच तो तरुण आहे ज्याचा ज्याचा या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. आपण जाणून घेऊया त्याच्या परिवारातील त्यांचे वडील, त्या मुलाचे मोठे काका आहेत. आम्ही तुमच्या दुःखामध्ये सहभागी आहोत. तर ही घटना कशी झाली आणि तुम्हाला कशा पद्धतीने कळाली?
हे अगोदर आलं, ते आल्यानं त्या मुलांना आम्हाला फोन लावला की मुलगा तुमचा पडला म्हणून.
कोण होते सोबतचे? नातेवाईक होते का पाहुणे होते, मित्र होते?
नात एक नातेवाईक एक एक नातेवाईक होता, त्याची ओळख होती, बाकीचे दोघं जण होते त्याची ओळख नव्हती आम्हाला.
बरं बरं. हे किती वाजता कळाली अंदाजात बातमी?
मग अडीच तीनच्या दरम्यान जायचं.
त्याच्यानंतर काय रात्री की रात्रभर बॉडी किती मिळून किती वेळ झाला? आता
बॉडी मिळून आता एक एक तास झाला, एक दीड दोन तास.
गेल्या अडीच वाजता ही घटना घडलेली आहे. त्याच्यानंतर पाण्याचा प्रवाह मोठ्या प्रमाणामध्ये असल्यामुळं आता पावणे दहा वाजलेले आहे. तर याच्या अगोदर म्हणजे पावणे आठ वाजता हा मृतदेह सापडलेला आहे. पाणी कमी करण्यासाठी, पाण्याचा प्रवाह कमी होण्यासाठी बऱ्याच मोठा कालावधी लागलेला आहे. तब्बल काल गेल्या अडीच ते तीन वाजले तेव्हापासून ते आज सकाळीचे पावणे आठ वाजेपर्यंत नातेवाईक, मित्रपरिवार, निमगाव येथील सरपंच, पोलीस पाटील, गावकरी ह्या सर्वांनी मिळून हे मृतदेह या तरुणाला पाहण्याचा प्रयत्न केला आणि शेवटी या सर्वांना ही डेड बॉडी ह्या ठिकाणी मिळालेली आहे. मी चोरंबा येथील पोलीस पाटील आहेत, चोरंबा येथील पोलीस पाटील पोलीस पाटील आपल्याला ही घटना केव्हा माहिती झाली?
हे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपल्या इथे चोरंबा नांदेड येथे खंड खंडेश्वराची यात्रा होती आणि यात्रेमध्ये भंडाराची भरपूर उधळण होती आणि त्या भंडार उधळल्यामुळं अंगावर भंडार पडला म्हणून हे कॅनलला हातपाय धुण्यासाठी आलेत म्हणून अशी माहिती भेटली होती आणि त्यात पाय घसरून पडला असं सांगण्यात मला फोन फोनवर माहिती भेटली.
किती वाजता आलेला फोन?
मला फोन आला चार वाजता.
चार वाजता.
हा, पोलीस स्टेशनला लगेच लगेच बीट जमदारला यांना फोन करून सांगितलं की असं अशी हे झालेली आहे.
नंतर मग तुम्ही पोलीस स्टेशनला वगैरे कळवलेलं आहे?
रात्री ते पण पोलीस सुद्धा येऊन गेलेत रात्री. इथून लिमगावपर्यंत त्यांनी सुद्धा पाहणी केली, पण रात्री काही मिळून आला नाही.
पोलीस या पोलीस पाटील यांनी सुद्धा या ठिकाणी मदत केली. पोलीस कर्मचारी सुद्धा आले होते, पोलीस कर्मचाऱ्यांनी सुद्धा मदत केलेली आहे. आपण ज्या अशा काही घटना होतील तर सर्वांना एक कळकळीची विनंती आहे की अशी घटना झाल्यानंतर अगोदर पोलीस स्टेशन असेल, त्या परिसरातील प- पोलीस पाटील असतील, स सरपंच असतील, अशा प्रतिष्ठित लोकांना अ, भेटा, कळत नसेल तर त्यांच्याकडून मार्गदर्शन घ्या. आणि हे जे घटना घडलेली आहे याच्याबद्दल मी अ, ह्या तरुणाच्या परिवाराच्या दुःखामध्ये सहभागी आहे. पूर्ण भ माझं मित्रमंडळ Bhagyashesh warta अ, स- जे अ, सर्वजण या दुःखामध्ये सहभागी होत आणि ज्या अ, या सर्कलमधील प्रतिष्ठित व्यक्ती असतील, सरपंच असतील, पोलीस पाटील असतील, शेणी येथील प्रतिष्ठित व्यक्ती असतील, जे कोणी ज्यांनी ज्यांनी कोणी मदत केली, जे पोलीस कर्मचारी असतील, अशा सर्वांचं Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी सर्वांचं अभिनंदन करतो. लाईक करा, शेअर करा, शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.